बघा, पंधरा पुरुष सात महिला यांच्यामधून दहा सदस्यीय समिती गठीत करायची आहे. समितीत कमीत कमी सहा महिलांचा समावेश असेल अशी समिती किती प्रकारे तयार करता येईल सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात, जीवाची घालमेल होते, मनाची दगदग होते, म्हणून थोडीशी माझी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. संभाव्यता या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? पंधरा पुरुष सात महिला यांच्यामधून दहा सदस्यीय समिती गठीत करायची. समितीमध्ये दहा मेंबर असावे, मात्र आठ अशी की समितीत कमीत कमी सहा महिलांचा समावेश असला पाहिजे. समितीतील एकूण सदस्याची संख्या दहा पैकी समितीमध्ये सहा महिलांचा समावेश असावा. मग हा प्रश्न सोडवण्याचे मार्ग कसे? समितीमध्ये सहा महिलांचा समावेश असेल असे मार्ग किती? म्हणजे सात महिलांमधून सात महिलांमधून सहा महिला सहा महिला निवडण्याचे मार्ग किती? इथं अंशामध्ये सात फॅक्टोरियल घ्या, छेदामध्ये सहा फॅक्टोरियल, अर्थात सात भागीला सहा. सात महिलामधून सहा महिला निवडण्याचे मार्ग म्हणून सात भागीला सहा करा. लक्षात घ्या, वास्तविक सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, N factorial divide by R factorial in the bracket N minus R to the bracket multiply factorial. अवघडात न शिरता साधं आणि सोपं गावरानी भाषेमध्ये आम्हाला समजायला सोपं कसं जाईल याची काळजी म्हणून ही वाच्यता लक्षात घ्या. सात महिलांमधून सहा महिला निवड निवडायच्या म्हणून सात भागीला सहा, समोर फॅक्टोरियलचा लोप. आता लेकरांनो लक्ष द्या, अंशामध्ये असलेले सात फॅक्टोरियल असेच छेदस्थानी असलेल्या सहा सोबत कोणती संख्या जोडीला घेतली म्हणजे दोन संख्यांची बेरीज अंशस्थानी असलेल्या पदा एवढी येईल, ही काळजी घ्या. म्हणजे त्या सूत्राचा वापर सरळ सरळ आम्हाला करता आला. इथं एक फॅक्टोरियल घेतलं म्हणजे सहा आणि एक सात, ही काळजी इथं विशेष लक्ष द्या. आता या सात फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं सहा फॅक्टोरियल पर्यंत छेदस्थानी सहा फॅक्टोरियल एक फॅक्टोरियल होते काय, तर सहा फॅक्टोरियल सहा फॅक्टोरियल खलास होतात, उरलं काय तर सात. सात महिलांमधून सहा महिला निवडण्याचे मार्ग सापडले सात. लक्षात घ्या, समितीमध्ये सहा महिला निवडल्या, समिती दहा सदस्यीय. मग आता अर्थातच या पंधरा पुरुषांमधून चार पुरुष निवडण्याचे मार्ग किती इथं मांडा. पंधरा पुरुषांमधून पंधरा पुरुषांमधून चार पुरुष निवडण्याचे मार्ग किती बाबा, पंधरा भागीला चार, मात्र फॅक्टोरियल फॅक्टोरियल मांडायचं. आता पंधरा फॅक्टोरियल अंशामध्ये असेच चार फॅक्टोरियल सोबत लेकरांनो अकरा फॅक्टोरियल मांडावे लागतात, म्हणजे अकरा आणि चार पंधरा, ही काळजी. ते जे सूत्र आहे N factorial divide by R factorial in the bracket N minus R to the bracket multiply factorial, ते अवघडात शिरण्यापेक्षा ही साधी क्लुप्ती इथं लक्षात ठेवायची. अंशस्थानी किती आहेत बाबा, पंधरा. मग छेदस्थानी असलेल्या चार सोबत कोणती संख्या घेतली जोडीला म्हणजे दोन्ही संख्यांची बेरीज पंधरा येईल, तर अकरा. हे तुमच्या लक्षात यावं म्हणून हा ठोकताळा. मग आता या पंधराची हे पंधरा भागीला चार का मांडले, तर पंधरा पुरुषांमधून चार पुरुष निवडण्याचे मार्ग किती याचा आम्ही शोध घेत आहोत, हे इथे मी मांडलं. मग आता अंशस्थानी असलेल्या पंधराची म्हणजे पंधरा फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं पंधरा गुणिला चौदा गुणिला तेरा गुणिला बारा गुणिला अकरा फॅक्टोरियल पर्यंत छेदस्थानी चार फॅक्टोरियल अकरा फॅक्टोरियल होते काय, अकरा फॅक्टोरियल अकरा फॅक्टोरियल खलास होतात. मग आता उरलेल्या बाबी मांडा, पंधरा गुणिला चौदा गुणिला तेरा गुणिला बारा, छेदस्थानी चार फॅक्टोरियलची उतरत्या क्रमानं मांडणी चार गुणिला तीन गुणिला दोन गुणिला एक. मग आता चार त्रि बारा सर, तीना पाची पंधरा सर आणि बे साती चौदा सर. मग उरलेल्या बाबी काय, तर पाच सात तेरा आणि तीन, पाच सात तेरा आणि तीन. हा संकलित गुणाकार करू, पाच गुणिला सात गुणिला तेरा गुणिला तीन, पाच सात पस्तीस गुणिला तेरा गुणिला तीन, तेरा पाच पासष्ट सहा, तेरा त्रि एकोणचाळीस आणि सहा पंचेचाळीस, परत गुणिला तीन, तीना पाच पंधराशे, पाच हातचा आला एक, तीना पाच पंधरा आणि एक सोळा, तीन चुक बारा आणि एक तेरा, म्हणजे हे तेराशे पासष्ट मार्ग आम्हाला सापडतात पंधरा पुरुषांमधून चार पुरुष निवडण्याचे. मग पंधरा पुरुषातून चार पुरुष आणि सात महिलातून सहा महिला, म्हणजे सहा आणि चार दहा सदस्यीय ही समिती बनवायची. लक्षात घ्या. इथं करायचं काय, इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं हे एक अशा पद्धतीचा डबा, इथं हे जे मार्ग सापडले आम्हाला सात महिलांमधून सहा महिला निवडण्याचे मार्ग सात, पंधरा पुरुषांमधून चार पुरुष निवडण्याचे मार्ग सापडले तेराशे पासष्ट. यांचा गुणाकार करायचा असते तेराशे पासष्ट आणि याला गुणीला सात, म्हणजे साता पाच पस्तीस तीन, सात सकम बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस चार, सात त्रि एकवीस आणि चार पंचवीस पाच हातचे आले दोन, सात एक सात दोन, हे एवढे मार्ग आहेत नऊ हजार पाचशे पंचावन्न. पण गोष्ट इतक्यानं संपली नाही. समितीमध्ये इतकेच पुरुष असतील किंवा अमुक अमुकच पुरुष असावेत अशी वाच्यता नाही. प्रश्नामध्ये असं दर्शवलं की समितीत कमीत कमी सहा महिलांचा समावेश असावा. होऊ शकते की समितीमध्ये सातच्या सातही महिलांचा समावेश असेल. समिती दहा सदस्यीय बनवायची. होऊ शकते की समितीमध्ये सातही महिलाच असतील. समितीत सात पैकी सात, समितीत सात पैकी सातही महिलाच असण्याची संभाव्यता होऊ शकते ना. समितीमध्ये अमुक अमुक किंवा इतके इतके पुरुष असावेत अशी टर्म कंडिशन दर्शवली नाही. फक्त समितीमध्ये कमीत कमी सहा महिलांचा समावेश असेल ही काळजी घ्या बाबा. मग असं होऊ शकतं ना की समितीमध्ये सातही महिला असेल. मग समितीमध्ये सातही महिलाच असण्याची संभाव्यता काय बाबा, तर एकूण असलेल्या महिला आणि त्यापैकी तेवढ्याही महिला असण्याची संभाव्यता, अर्थात सात फॅक्टोरियल डिवाइड बाय सात फॅक्टोरियल. मग हा भाग एक न गेला, ही संभाव्यता एक किंवा सात महिलांपैकी सात महिला निवडण्याचा मार्ग सापडतो एकटा एक, ही गोष्ट इथं लक्षात ठेवा. बर, सात पैकी सात महिला निवडल्या, समिती दहा सदस्य, अर्थात पंधरा पुरुषांमधून तीन सदस्य उरले ना, मग पंधरा पुरुषांमधून तीन पुरुष निवडण्याचे मार्ग, पंधरा पुरुषांमधून पंधरा पुरुषांमधून तीन पुरुष निवडण्याचे मार्ग, निवडण्याचे मार्ग किती? मग इथं मांडा पंधरा, अर्थात पंधरा भागीला तीन फॅक्टोरियल. ओके, लक्ष द्या. मग आता हे पंधरा फॅक्टोरियल छेदस्थानी तीन फॅक्टोरियल सोबत किती घ्यायचे तर बारा फॅक्टोरियल घ्यायचे. छेदस्थानी असलेल्या का तर छेदस्थानी असलेल्या संख्याच्या जोडीची बेरीज अंशस्थानी असलेल्या संख्ये एवढी यावी. याला इकडं मोकळं मांडा मैदानात, पंधरा फॅक्टोरियल असेच मांडा, तीन फॅक्टोरियल वाटल्यास या पंधरा फॅक्टोरियलची इथं आता उतरत्या क्रमानं या बारा फॅक्टोरियल पर्यंत मांडणी करा. पंधरा गुणिला चौदा गुणिला तेरा गुणिला बारा फॅक्टोरियल. ओके, छेदस्थानी तीन फॅक्टोरियल आणि बारा फॅक्टोरियल, बारा फॅक्टोरियलला बारा फॅक्टोरियल काटून टाका. म्हणजे आता पंधरा गुणिला चौदा गुणिला तेरा अशी मांडणी, छेदस्थानी तीन फॅक्टोरियल उतरत्या क्रमाने तीन गुणिला दोन गुणिला एक, तीना पाचशी पंधरा सर आणि बे साती चौदा सर, म्हणजे आता पाच गुणिला सात गुणिला तेरा, पाच सात पस्तीस, याला गुणिला परत तेरा, हा गुणाकार करा. तेरा पाचशे पासष्ट सहा, तेरा त्रि एकोणचाळीस आणि सहा पंचेचाळीस, म्हणजे पंधरा पुरुषातून तीन पुरुष, पंधरा पुरुषामधून तीन पुरुष निवडण्याचे मार्ग सापडले चारशे पंचावन्न. इथे एक गोष्ट, हे जे इकडलं संभाव्यतेचे हे जे मार्ग आहेत, म्हणजे इथं सापडलेले हे चारशे पंचावन्न आणि सात महिलातून सातही महिला निवडण्याचा मार्ग, यांचा सुद्धा इथं गुणाकार करा. हा गुणाकार चारशे पंचावन्न. आता डायरेक्ट उत्तर कसं उत्तर काढायचं तर हे नऊ हजार पाचशे पंचावन्न, नऊ हजार पाचशे पंचावन्न आणि अधिक स्वरूपात हे सापडलेले मार्ग चारशे पंचावन्न यांची बेरीज करा. म्हणजे पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा आला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि पाच अकराशे एक हातचा आला एक, इथं देऊन टाका म्हणजे पाच, पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा आला एक, इकडं काय उरलं नाही, हातचा आलेला एक आणि हे नऊ दहा, म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार दहा हजार दहा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारला की पंधरा पुरुष सात महिला यांच्यामधून दहा सदस्यीय समिती गठीत करायची, समितीत कमीत कमी सहा महिलांचा समावेश असेल, अशी समिती किती प्रकारे तयार करता येईल? त्याचं उत्तर दहा हजार दहा प्रकारे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल तुम्ही जर कुठली खरंच स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर राबतात, कष्टतात. निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुलं मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात. या लेकरांना संघटित करण्यापाठीमागचं कारण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच वैविध वैविध्यपूर्ण किंवा वैविध्यतापूर्ण सराव. विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका आल्या, अर्थातच विविध प्रश्न आले. आणि अशी जोरदार जेव्हा तुम्ही तयारी करता लेकरांनो, तेव्हा अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, उत्साह, आत्मविश्वास वाढायला लागतो, जो की यश मिळवण्यासाठी कारणीभूत ठरतो. आणि याचा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्हाला येतोय. लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.